बघा, जर Aचे मासिक वेतन Bच्या मासिक वेतनाच्या दहा टक्क्यांनी जास्त आहे तर Bचे मासिक वेतन Aच्या मासिक वेतनाच्या किती टक्के कमी आहे असा प्रश्न. इथं कमी शेवटीच्या वळीमध्ये म्हणजे शेवट खालच्या मुख्य प्रश्नामध्ये कमी हा शब्द आहे. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी लेकरांनो अंशामध्ये आर छेदामध्ये शंभर, कमी हा शब्द असेल तर छेदस्थानी शंभर सोबत अधिक हे चिन्ह परत आर मांडा, म्हणजे छेदस्थानी शंभर अधिक आर अशी मांडणी. इथं सूत्रासोबत गुणीला शंभर घ्यायचे. हे सूत्रातील आर म्हणजे काय तर प्रश्नामध्ये दर्शवलेले हे टक्के. ह्या काही बारीक गोष्टी लक्षात ठेवा. गणित काय म्हणते की Aचे मासिक वेतन Bच्या मासिक वेतनाच्या दहा टक्क्यांनी जास्त. प्रश्न विचारला की Bचे मासिक वेतन Aच्या मासिक वेतनाच्या किती टक्क्यांनी कमी आहे. मग या आरच्या ठिकाणी फक्त हे प्रश्नात दर्शवलेले दहा टक्के मांडायचे. म्हणजे इथं मांडणी करायची कशी तर दहा छेदस्थानी शंभर अधिक परत आर म्हणून परत दहा गुणिला शंभर, दहा छेदस्थानी ही बेरीज एकशे दहा सूत्रासोबत गुणिला शंभर. लेकरांनो हे शून्य हे शून्य घालवा, हे शंभर या एक सोबत गुणिला, हे शंभर या एक सोबतच का गुणिला तर कोणतीच संख्या कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या गोष्टीचा विचार करता हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकामध्ये अंशा अंशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार होतो, म्हणून हे शंभर या एक सोबत गुणिला शंभर एक शंभर सर आणि छेदस्थानी अकरा एक अकरा. आता हा भाग द्या म्हणजे शंभरला अकरानं भागा. एखाद्या वेळेस तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये जर पर्याय दिले असतील तर अकरा नम नव्याण्णव लेकरांनो, खाली उरला एक, म्हणजे तुमच्या पर्यायामध्ये अशा पद्धतीचं उत्तर असेल जसं की हे नऊ आला भागाकार, नऊ इथं मांडा पूर्णांकाच्या ठिकाणी, बाकी अंशामध्ये छेदामध्ये अकरा. अशा पद्धतीचं उत्तर पर्यायामध्ये तुमच्या असू शकते. एखाद्या वेळेस दशांश चिन्ह अपूर्णांकामध्ये असेल, दशांशयुक्त अपूर्णांकामध्ये असेल तर दशांशयुक्त अपूर्णांकामध्ये एखाद्या वेळेस असेल तर शंभर भागीला अकरा, अकरा नम नव्याण्णव, खाली उरला एक, दशांश चिन्ह द्या, शून्य घ्या, भाग जात नाही, इथं शून्य घ्या, परत शून्य घ्या, अकरा नम नव्याण्णव, परत एक उरणार, हे नऊ नऊ येत राहणार, नऊ पॉईंट शून्य नऊ. हे दशांश अपूर्णांकामध्ये जर असेल किंबहुना जर पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये असेल तर नऊ पूर्णांक एक छेद अकरा हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, गोरगरीब विद्यार्थ्यांना, लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लक्ष द्या. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली, हा ग्रुप प्रस्थापित करण्यापाठीमागचं कारण असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्नांचा सराव हा अंगी वेगळंच बळ, ऊर्जा, आत्मविश्वास निर्माण करण्याला कारणीभूत ठरतो. आणि अशा पद्धतीचा सर्वंकष आणि सातत्यपूर्ण जेव्हा सराव तुम्ही करता तेव्हा यश तुमच्या जवळ ही संकल्पना सत्यात उतरल्याशिवाय राहत नसते. तुमच्या भल्यासाठी हा ग्रुप, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.